तेवढ्यात राजानं सगळा राजाचा त्याग केला आणि वनामध्ये निघून गेला. अरे अरे, माझं खूप अवघड झालं आता, मी 7 दिवसात मरणार मरणार मरणार. मायबाप, प्रत्येकाला मरणाची भीती आहे हो, प्रत्येकाला मरणाची भीती आहे. जो जो जीव जन्माला येतो ना, एक दिवस त्याला मरावंच लागतं. किती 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 पैसा कमवा, किती कमवा, आणि त्या यमराजाला सांगा ही सगळी प्रॉपर्टी माझी घेऊन जाय, पण मला जिवंत ठेव. असं कधी होईल का? नाही होणार, नाही होणार. आणि मरणं काळाची गरज आहे. ऐका, जो जो इथं येईल तो एक दिवस जाईल. आएगा सो जाएगा राजा रंक कबीर, किती सिंहासन पर बैठे किती होंगे जंजीर. माबाप, जर कोणी मेलत नसतं बाबा, बाबा जर कोणी मेलं नसतं तर आपल्या संपत्तीवर भांडणं झाली असते, एकूण एकाला मारून टाकायला कमी केली नसती यांनी. एक प्रसंग सांगतो, एक छोटासा दृष्टांत आहे, ऐका. एक मुलगा, एक व्यक्ती एका साधूला म्हटलं, महाराज मला अजरामर बनायचं आहे, मला मरायचंच नाही. अरे मरायचं नाही म्हणतोस, कधी मरत नाही असं होणार नाही. अरे तुला मरावंच लागेल एक दिवस. नाही नाही महाराज, मला मरायचं नाही, मला असं काहीतरी मंत्र सांगा, काहीतरी काहीतरी अमृत पियाला द्या, काहीतरी सांगा, मला मरायचं नाही. त्यावेळेला त्या साधूला हट्ट केला त्यानं आणि त्या साधूनं सांगितलं, एक बघ, इथून पुढचा जो पर्वत दिसत आहे त्या पर्वताच्या पलीकडचा जो पर्वत आहे त्या पर्वताच्या पोटाला एक नदी वाहती, त्या नदीचं पाणी पी आणि पाणी पिलास की तू अजरामर झालास. हा व्यक्ती गेला. आता त्या तेवढ्या त्या डोंगराच्या पलीकडे गेला आणि त्या नदीचं पाणी वजळीमध्ये घेता म्हणताच की त्या ठिकाणी एक म्हातारा माणूस कणू लागला, कणू लागला, कणू लागला. बाबा का कणत आहे म्हणून त्याला आवाज आला. ते वजळीचं पाणी पिण्याचं सोडून दिलं. आधी त्या म्हाताऱ्यापाशी गेला आणि त्या म्हाताऱ्याला म्हणायला लागला, बाबा अहो तुम्ही का कणायले सांगा मला. अरे बाळा तुला काय सांगू म्हटला, मी या नदीचं पाणी पिलं, मला म्हातारपण आलंय, अजून मी मेलोच नाही, कणतच बसायलो इथं. म्हणजे त्याला लक्षात आलं, अरे अरे अरे, असं अजरामर बनायचं, असं अजरामर बनायचं, कधी म्हातारपण आलंच नाही पाहिजे. परत गेला साधूकडे, साधूला म्हणायला लागला, साधू ऐका, मला असं अजरामर बनवा की मला म्हातारपण आलं नाही पाहिजे.
साधू म्हणला, एक काम कर, ज्या नदीपाशी गेला होतास तिच्या पुढच्या दोन डोंगर पार कर आणि त्या दोन डोंगरापाशी जा, त्या नदीतलं पाणी पी, तुला म्हातारपण येणार नाही. गेला महाराज आणि तिथं गेल्याच्या नंतर वंजळीत पाणी घेणार तेवढ्यात भांडणं करू लागलेले त्या ठिकाणी भाऊ भाऊ हे का नाही, भाऊ भाऊ भांडणं करू लागलेले. त्यानं बघितलं भयानक भांडणं चालू आहे त्याचे. आता ते पाणी पियाचं दिलं सोडून ते म्हणला, हे भांडणं आधी मिटू म्हणला, मग पाणी पिऊ आणि मग आजरामर होऊ. त्याला सांगितलं, का हो, अहो तुम्ही भांडणं का करताय? हे बघा, हे माझा भाऊ आहे आणि हे मी आहे. भाऊ मला माझा वाटा देत नाही. भावाला विचारलं, तू का भांडतोस? हे बघ, माझा एक बाप आहे, अजून तरुण आहे, हे म्हातारा होईना, मरणाचा आहे, म्हणून हे मी माझ्या लेकराला देत नाही. त्यानं त्याच्या बापाला विचारलं, तुम्ही का भांडणं करताय? ते म्हणलं, अरे बाबा, हे माझ्या आजोबांना मला दिलं नाही म्हणून मी भांडणं करतोय. म्हणजे ही परंपरा आपण पंजोबापर्यंत, म्हणजे अनेक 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 पिढ्यान पिढ्या घरी भांडणं करू लागले म्हणून वनात गेले, वनात भांडणं करायले. मग या राजाला आलं लक्षात की आता ही पिढ्यान पिढ्या जर आता जिवंत राहिली असती बाबा, आपल्या पुढची पिढी जर जिवंत राहिली असती, म्हणजे गेलेली हे की नाही मागची, तर आपल्याला हे सगळं मिळालं असतं का? नाही मिळालं असं, भांडणं झाली असती. मरणं काळाची गरज आहे, हे की नाही? एक सुभाषितकार सांगतात ना, कबीरदास महाराज सांगतात की आएगा सो जाएगा राजा रंक कबीर, किती सिंहासन पर बैसे किती होंगे जंजीर. मायबाप, प्रत्येकाला जावं लागतं. राजाला त्या ठिकाणी पश्चाताप झाला, राजा वनामध्ये निघाला. अरे अरे, या राजाचा काही काही काहीच उपयोग नाही म्हटला. धन मिळविले कोटी सवी नवी रे लंगोटी, किती कमवा किती कमवा. महाराज लोक सुद्धा किती कमवता, महाराजाला सुद्धा एक दिवस जायचंय.
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा।
वा वा वा, क्या बात है, वा
जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। मौत जब तुझको, मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा।
वा वा वा.
प्रभु रामचंद्र भगवान की जय, राधा राणी सरकार की जय. किती सिंहासन पर बैठे किती होंगे जंजीर. मायबाप एक दिवस सगळ्या जायचंय. महाराजांनी गोड प्रमाण दिलं. जिंदगी एक किराए का घर है, एक न एक दिन बदलना पड़ेगा. हो मौत जब तुझको आवाज देगी, घर से बाहर निकलना पड़ेगा. बघा, कोणी कोणी जिथं जिवंत राहायला आला नाही महाराज.